ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सुप्रीम कोर्टने अबकड आरक्षण वर्गीकरणाला हिरवा कंदील दिला आणि अनेक वर्षापासून अनुसूचित जातीतील जात जात समुदायाला असं वाटत होतं की आमच्यावरती अन्याय अत्याचार झालेला आहे किंवा आमचा पुरेसा विकास झालेला नाही, शासन प्रशासनामध्ये आम्हाला पुरेसं प्रतिनिधित्व नाही. त्यांच्या लढ्याला एक प्रकारचं पाठबळ देण्याचं काम सुप्रीम कोर्टच्या हे निर्णयानं दिलं. त्याचा परिणाम असा झाला की सुप्रीम कोर्टनं निकाल दिल्यापासून तर आज तागायत मोठ्या पद्धतीनं अनुसूचित जातीतील काही संस्था, संघटना आणि काही व्यक्तिसमूह जे आहेत सातत्यानं अबकड आरक्षणाचा मुद्दा लावून धरत आहेत आणि आता ते रस्त्यावरती सुद्धा मोठ्या पद्धतीने उतरलेले आहेत. मग अनुसूचित जातीतील आरक्षणाचा जर आम्हाला बघायचं असेल तर त्याचा जर आम्ही इतिहास पाहायला गेला तर आमच्या लक्षात येतं की अनुसूचित जाती हा एक प्रवर्ग आहे, जात नाही. मग ह्या अनुसूचित जातीमध्ये आज महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती आहेत आणि केंद्राचा जर विचार केला तर जवळपास सतराशे जाती याच्यामध्ये येतात. मग ही अनुसूचित जाती तयार झाली कशी? ज्या वेळेला अस्पृश्यांना कुठल्या प्रकारचे हक्क आणि अधिकार नव्हते त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सातत्यानं ब्रिटिश सरकारकडे ह्या मागण्या लावून धरल्या, स्वातंत्र्य प्रतिनिधित्वाचा लढा उभा केला. त्याचा परिणाम असा झाला की नंतरच्या कालखंडामध्ये इंग्रज अधिकाऱ्यांना रेकमेंड केल्यानंतर बेस्टॉन नावाच्या इंग्रज अधिकाऱ्यानं अनुसूचित जातीची एक क्रायटेरिया तयार केला, निकष तयार केले. निकष कोणते होते अनुसूचित जातीची यादी तयार करताना? निकष हे होते, ज्या जाती ब्राह्मणांना आपला गुरु मानत नाहीत त्या जाती त्यांनी अनुसूचित जातीमध्ये टाकल्या. ज्या जाती दे ब्राह्मणांच्या देवदेवतांना मानत नाहीत त्या जाती एस सीमध्ये टाकल्या. ज्या जाती सोबत अस्पृश्यतेचा व्यवहार केला जातो त्या जातीसुद्धा अनुसूचित जातीमध्ये टाकण्यात आल्या. म्हणजे जवळपास हे दहा प्रकारचे क्रायटेरिया आहेत, मी प्रमुख क्रायटेरिया त्यामध्ये सांगितलेले आहेत आणि ह्या सर्व जाती अनुसूचित जातीमध्ये टाकण्यात आल्या आणि आणि अनुसूचित जातींना स्वातंत्र्यपणे प्रतिनिधित्व देण्यासाठी, आरक्षण देण्यासाठी सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला. संविधान सभेवरती त्या ठिकाणी गेले, संविधान सभे संविधानाच्या माध्यमातून सामाजिक न्यायाची संकल्पना त्याच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु असं जरी झालं तरी हे जे प्रतिनिधित्व आहे, आरक्षण आहे, विकास आहे, ह्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. अशा प्रकारची अनुसूचित जातीतील काही जातीची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली. त्या त्यामध्ये काही ठिकाणी आम्ही पाहायला गेलं तर वस्तुस्थिती सुद्धा आम्हाला पाहायला मिळतं की अनुसूचित जातीमध्ये काही जाती ह्या खूप साऱ्या पुढारलेल्या आहेत, काही जाती खूप मागासलेल्या आहेत, काही जातीला आरक्षण काय, विकास काय हे त्यांच्यापर्यंत कुठं पोहोचलेलंच नाही.
ह्या पार्श्वभूमीवरती सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून अबकड आरक्षण वर्गीकरण महत्त्वाचं ठरणार आहे. मग आता जो सुप्रीम कोर्टनं जो निकाल दिला आहे, ह्या निकालाचं आम्ही जर विश्लेषण करायला गेलं तर एक गोष्ट लक्षात येते की त्यामध्ये दोन पद्धतीनं सांगितलेलं आहे की नंबर एकचा मुद्दा आहे की हा जो अनुसूचित जातीचा ग्रुप आहे हा हेट्रोजिनियस आहे, अशा प्रकारचं सुप्रीम कोर्टनं त्या ठिकाणी सांगितलं आणि म्हणून अबकड आरक्षण झालं पाहिजे. हेट्रोजिनियस म्हणजे भिन्नता आहे त्यांच्यामध्ये, एक जिन्सीपणा नाही. पण त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये जे बेला त्रिवेदी नावाची लेडीज त्या ठिकाणी जेज होती तिनं मात्र सांगितले की अबकड आरक्षण झालं नाही पाहिजे. का नाही झालं पाहिजे हे सांगत असताना तिनं तो बेस्टॉननं दिलेली सूचीचा रेफरन्स दिला आणि त्यांनी सांगितलं की अनुसूचित जाती हे हेट्रोजिनियस ग्रुप नाही तर हा होमोजिनियस ग्रुप आहे, म्हणजे ह्यांच्यामध्ये एक जिन्सीपणा आहे. मग हा मुद्दा निर्माण होतो अबकड आरक्षणाचा. अबकड आरक्षणाचा मुद्दाचा निकाल देत असताना, हिरवा कंदील दाखवत असताना सुप्रीम कोर्टनं आणखीन एक त्यामध्ये बदमाशी केली. त्या ठिकाणी आणखीन एका गोष्टीला हिरवा कंदील दाखवला, आणखीन एक पाचर मारली. ती पाचर कोणती लक्षात घ्या. अबकड आरक्षणाचा अनुसूचित जातीतील विविध कर्मचारी संघटना सुद्धा समर्थन करताना दिसत आहेत आणि सुप्रीम कोर्टनं सांगितलं की त्या ठिकाणी त्यांनी क्रिमिनलची अट लावलेली आहे. क्रिमिनलची अट आणि समाजामध्ये आलेला जो फ्लो आहे, फ्लो अशा पद्धतीने आला की गरिबाला आरक्षण मिळालं पाहिजे, श्रीमंताला आरक्षण नाही मिळालं पाहिजे. म्हणजे सुप्रीम कोर्टानं सांगितलं की हे आरक्षण एका पिढीपुरतं मर्यादित आहे, म्हणजे ज्या पिढीला आरक्षणाचा लाभ झालाय त्या पिढीला डबल आरक्षण देण्याची गरज नाही. म्हणजे क्रिमिनल म्हणजे हेच आहे, दुसरं तिसरं काय नाही. पण आपल्या लोकांना सुद्धा असं वाटतं, बहुजन समाजातल्या लोकांना असं वाटतं, शेड्यूल कास्टमधल्या ज्या मागास जातींना असं वाटतं की क्रिमिनलची अट लागली पाहिजे, म्हणजे गरिबाला आरक्षण मिळालं पाहिजे, श्रीमंताला नको. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण ज्या जातीमधील अबकड आरक्षणाचं समर्थन करणारे कर्मचारी आहेत त्या लोकांना आम्ही भेटल्यानंतर लक्षात आलं की जे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्याला एकदा आरक्षणाचा लाभ भेटला, डबल त्या कर्मचाऱ्याच्या मुलाला मुलीला आरक्षणाचा लाभ भेटणार नाही, असा इनडायरेक्टली संदेश सुप्रीम कोर्टनं दिलं. त्याचा परिणाम असा झाला की आज सुप्रीम कोर्टाच्या ह्या अबकड आरक्षणाला सर्व लोक सहमती देत आहेत, समर्थन करत आहेत, पण क्रिमिनलला विरोध करण्याचं धाडस मात्र कुणीच करताना दिसून येत नाही. आम्ही बऱ्याच कर्मचाऱ्यांना आम्ही भेटलो की सर आता तुम्हाला आरक्षण मिळालं, अबकड झालं पाहिजे का? तर त्यांनी सांगितलं अबकड हे झालंच पाहिजे, अबकडमुळे समाजाचा विकास होणार आहे, मागासलेले लोक पुढे येतील. आरक्षण आम्हाला स्वातंत्र्यपणे जर मिळालं तर आम्हाला एक स्वातंत्र्यपणे आमचा विकासाचा राजमार्ग आमचा खुला होणार आहे. मग मी त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्हाला माहिती आहे का सुप्रीम कोर्टनं क्रिमिनलची अट सुद्धा त्यामध्ये टाकलेली आहे.
त्यावेळेला लक्षात आलं की त्यांना क्रिमिलेअर काय माहीतच नाही. मग क्रिमिलेअर म्हणजे काय? एखादा एखाद्या कर्मचाऱ्यानं, एखाद्या अधिकाऱ्यानं, म्हणजे शासकीय शासनामध्ये प्रशासनामध्ये जे लोक आहेत त्यांना एकदा आरक्षणाचा लाभ मिळाल्यानंतर त्यांच्या पुढच्या पिढीला आरक्षण मिळणार नाही असं सुप्रीम कोर्टनं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठलाही कर्मचारी असं म्हणणार नाही की आता मी शिक्षक आहे, माझ्या मुला मुलीला आरक्षणाची गरज नाही, किंवा मी प्राध्यापक आहे, किंवा मी आता अधिकारी आहे, मी पी एस आय आहे, आरक्षण घेऊन इथपर्यंत आलो, आता माझ्या मुला मुलीला आरक्षणाची गरज नाही, अशा प्रकारची कोणत्याही कर्मचाऱ्याची मानसिकता नाही. परंतु या ठिकाणी दिशाभूल करून त्या कर्मचाऱ्याचं समर्थन अबकडाला मिळवण्याचं काम सातत्यानं चालू आहे. अबकड झालं पाहिजे, परंतु अबकडासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टीकडे मात्र या ठिकाणचे आंदोलनकर्ते साफ दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. अबकड करण्यासाठी खास करून महाराष्ट्रामधलं अबकड करण्यासाठी आपल्याला त्यासाठी डेटाची गरज असते. डेटा म्हणजे कोणता डेटा? किंवा जातनिहाय जनगणना गरजेचा आहे. जातनिहाय जनगणनेच्या बद्दल हे आंदोलनकर्ते कुठल्या प्रकारचं बोलायला तयार नाहीत. म्हणून मला असं वाटतं की अबकड आरक्षणाचा लढा साय लढत असताना सायमल्टेनियसली जातनिहाय जनगणनेचा मुद्दा आपण लावून धरला पाहिजे. जातनिहाय जनगणनेचा मुद्दा लावून न न धरता जर अबकडची आपण मागणी करत असत तर मला वाटतं ते कुठंतरी चुकीचं ठरत आहे. म्हणून अबकड आरक्षणाची पूर्वशर्त ही जातनिहाय जनगणना आहे. जातनिहाय जनगणनेचा मुद्दा सुद्धा आम्ही अजेंड्यावर आणला पाहिजे, आंदोलनामध्ये समोर आणला पाहिजे. दुसरा मुद्दा, जी क्रिमिनलची आट लावलेली आहे ती क्रिमिनलची आट रद्द करावी असं सुद्धा बहुतांशी लोकांना असं वाटत आहे. म्हणून जे लोक अबकडची आरक्षणाची लढाई लढत आहेत त्या लोकांनी ह्या गोष्टी आम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. दुसरी महत्त्वाची ही बाब आहे याच्यामध्ये की आज आम्ही अबकड आरक्षणाचा लढा लढत आहोत, रस्त्यावरची लढाई लढत आहोत, पण त्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अबकडचा आम्ही लढा लढत असताना ज्या जातीतील लोक अबकड आरक्षणासाठी लढत आहेत त्या जातीचं प्रतिनिधि प्रतिनिधित्व करणारे, त्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे लोक आमदार आणि खासदार म्हणून लोकांनी ऑलरेडी निवडून दिलेले आहेत. त्या लोकांनी विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये न बोलता रस्त्यावरती बोलणं आणि लोकांमध्ये जाऊनच फक्त काम करणं म्हणजे हे पण कुठंतरी दिशाभूल करण्यासारखं मला असं वाटतं. म्हणून जे विधान परिषद सदस्य आहेत, विधानसभा सदस्य आहेत किंवा लो लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये जे लोक आहेत, ह्या लोकांनी अबकड आरक्षणाचा मुद्दा रस्त्यावरती न बोलता आपण तो मुद्दा आपण त्या ठिकाणी विधिमंडळ कामकाजामध्ये घेतला पाहिजे, त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले पाहिजे. जर असं जर झालं तर विधानसभेमध्ये सुद्धा एक प्रकारचा त्या बाबतीमध्ये रेटा निर्माण होऊ शकतो. त्यामध्ये आणखीन एक खास बाब ही आहे की आम्ही आरक्षणाचा लढा उभा करत आहोत, स्वतंत्रपणे अबकड आरक्षण झालं पाहिजे, अबकड आरक्षणामुळे आमचा विकास होणार आहे अशा पद्धतीनं आम्हाला सर्वांना वाटत आहे.
परंतु आम्ही सतराशे जाती आहेत केंद्राच्या अनुसूचीप्रमाणे, तर ह्या सतराशे जातीपैकी आम्ही जवळपास एक जात संघटित होत आहोत, बाकीच्या जातींना आम्ही सोबत घेण्याची भाषा करत नाहीत किंवा सोबत घेण्याची इच्छा सुद्धा तुमची दिसत नाही. जर तुम्ही केंद्रातल्या अनुसूचीप्रमाणे तुम्ही एक जात म्हणून संघटित होत आहेत आणि सोळाशे नव्याण्णव जातीला जर तुम्ही टाळत असाल तर आम्ही अबकड आरक्षणाचा मुद्दा सफल कसा करूत, आम्ही ते आंदोलन सक्सेस कसं करूत, हे पण या ठिकाणी समाजासाठी कुठल्या प्रकारचा मार्ग नाही. किमान महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन मोठ्या पद्धतीनं आज गतिमान झालेलं आहे. तेव्हा महाराष्ट्रामध्ये ज्या एकोणसाठ अनुसूचित जाती आहेत ह्या एकोणसाठ जातीपैकी आम्ही अठ्ठावन्न जातीला सोबत घ्यायला तयारच नाहीत. मग अठ्ठावन्न जातीला जर सोबत घ्यायला आम्ही तयार नसू तर मग एकोणसाठ जातीचं अबकड आरक्षण वर्गीकरणाचा निकाल किंवा निर्णय सरकार कसं घेणार आहे, हा मोठा पेच प्रसंग आहे. जसं की साधं सरळ उदाहरण मी तुम्हाला सांगतो, जर आम्ही आम्ही चार भाऊ आहेत समजा आणि चार भावाची वाटणी करायची असेल, जमिनीची संपत्तीची वाटणी करायची असेल तर आम्ही तहसीलदारकडे गेलो आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला आमच्या जमिनीची वाटणी करायची आहे. मी एकटा गेलो, साधं सरळ प्रशासकीय अधिकारी सांगेल, तहसीलदार सांगेल की तुम्ही काय करा, बाकीच्या तुमच्या तीन भावांना तुम्ही सोबत घेऊन या, तिन्ही भावाच्या संमतीशिवाय, उर्वरित भावाच्या संमतीशिवाय तुम्हाला या ठिकाणी संपत्तीची वाटणी करता येणार नाही किंवा जमिनीची सुद्धा वाटणी करता येणार नाही. सेम त्याच पद्धतीनं अनुसूचित जातीमध्ये जर अबकड आरक्षण जर रुजवायचं असेल किंवा त्या लढा जर तुम्हाला गतिमान करायचा असेल आणि खरोखरच अबकड आरक्षणाचं आम्हाला मिळवायचं असेल तर आम्हाला केवळ एका जातीला स एकत्र येऊन पहा प्रश्न सुटणार नाही किंवा अबकड आरक्षण मिळणार नाही, तर आम्हाला बाकीच्या जातीचं सुद्धा ह्या मुद्द्यावरती जनमत तयार करावं लागेल आणि जनमत ह्या मुद्द्यावरती आम्हाला वळवावं लागेल. पण आम्ही तसं करताना दिसत नाही. म्हणून अबकड आरक्षणाचं हे आंदोलन दिशाभूल करणारं तर नाही ना, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे अबकड आरक्षण ल लढवणारे सर्व लोक आता सकल नावाच्या संकल्पनेच्या अंतर्गत काम करत आहेत. सकल म्हणजे कोणते? सकल म्हणजे सकल नावाचा हा शब्दच आर एस एसचा शब्द आहे, बीजेपीचा शब्द आहे. म्हणजे त्यांनी बहुजन समाजाने एकत्र येऊन, अनुसूचित जातीतील लोकांनी एकत्र येऊन अबकड आरक्षणाच्या समर्थनासाठी काम केलं तर सरकारला डोकेदुखी आहे, आर एस एसला डोकेदुखी आहे. पण अनुसूचित जातीतील फक्त पर्टिक्युलर एक जात फक्त संघटित संघटित होत असेल, जाती अस्मिता त्यांच्या टोकदार होत असतील आणि ती फक्त संघटित होऊन रस्त्यावरची लढाई लढत असेल तर आर एस एस आणि आज इंडिया आर एस एसला आणि बीजेपीला हेच पाहिजे ना, एक जात संघटित होणं.
म्हणून आम्ही ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की सकल नावाचा जे श- संकल्पनेच्या अंतर्गत येत असताना बाकी जाती ऑटोमॅटिक तुमच्यापासून तुटल्या जातात. जसं की सकल मराठा समाज आहे, सकल मराठा समाज म्हणजे बाकीच्या लोकांनी तिथे फिरकायचं नाही. सकल मुस्लिम समाज म्हणजे बाकीच्यांनी फिरकायचं नाही. सकल माळी समाज म्हणजे बाकीच्या लोकांनी तिथे येण्याची गरज नाही. सकल matang समाज म्हणजे सुद्धा सेम त्याच पद्धतीनं की बाकीच्या अनुसूचित जातीतील लोकांनी त्या ठिकाणी एंट्री सुद्धा करायची नाही, प्रवेश सुद्धा करायचा नाही. अशा प्रकारचं ह्या टायटल खाली जर आम्ही आंदोलन करत असू आणि ह्या टायटल खाली आम्ही सामाजिक न्याय, अबकड आरक्षणाचं वर्गीकरण आम्ही मागत असू, तर मला वाटतं ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं संघटन म्हणजे ह्या ठिकाणी सरकारची कुठल्या प्रकारची देण्याची मानसिकता या ठिकाणच्या लोकांना दिसत नाही किंवा जे आंदोलन करते आहेत त्यांचा हेतूसुद्धा जो अबकड आरक्षण मिळवण्याचा आहे तो सुद्धा मला वाटते तो प्रॉपर पद्धतीनं ते आंदोलन करताना दिसत नाहीत. म्हणून अबकड आरक्षण जर करायचं असेल तर आम्हाला एकोणसाठ जातींना, सर्व जातींना आम्हाला सोबत घ्यावा लागेल किंवा केंद्रातल्या सूचीतल्याप्रमाणे जर राष्ट्रीय पातळीवर आम्हाला लढा उभा करायचा असेल तर सतराशे जातीला आम्हाला सोबत घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट माझ्या लक्षात आली पुढे गेल्या विचार केल्यानंतर की हे जे अबकड आरक्षणाचा जो लढा आहे, लढा क देणारे जे जात आहेत, विशेषतः matang कम्युनिटीमध्ये जे लोक आहेत खास करून हे पर्टिक्युलर एका जातविशेष घटकाला विरोध करत आहेत. अबकड आरक्षण जर करायचं असेल तर तुम्हाला जातविशेष घटकाला विरोध करून तुम्हाला ह्या आरक्षणाची मागणी जी आहे अबकड तुमच्या आमच्या पदरी पडणार नाही, म्हणून आम्हाला कुणालाही विरोध न करता ह्या अबकड आरक्षणाच्या लढाई न लढता आम्ही सर्वांना सोबत घेऊन जर आम्ही लढलो तर अबकड आरक्षण या ठिकाणी मिळू शकतं. अबकड आरक्षणातला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी राहिला आहे, ज्या जातीच्या विरोधात जाऊन आम्ही काम करत आहोत किंवा ज्या जातीसोबत फटकून राहून किंवा जर डायरेक्ट जर बोलायचं झालं तर अनुसूचित जातीतील महारांनी, पूर्वीच्या महारांनी, आजच्या बुद्धिस्ट बांधवांनी आमचं आरक्षण खाल्लं, ही भावना त्यांच्या मनी चांगल्या पद्धतीनं रुजलेली आहे आणि त्या मानसिकतेतून ह्या लोकांनी आमचं आरक्षण खाल्लं, म्हणून जर त्यांच्याशी फटकून राहून तुम्ही अबकड आरक्षण मागत आहेत आणि उद्याच्याला अबकड जर झालं आणि अ गटामध्ये कोणत्या जाती, ब गटामध्ये कोणत्या जाती, क गटात कोणत्या जाती, ड गटात कोणत्या जाती, ह्याचा जर विचार जर केला आम्ही तर मला असं वाटतं की ज्या जातीसोबत आम्ही फटकून राहायला लागलो त्या जातीला आणि पुढाकार अबकड आरक्षणाच्या बाबतीत पुढाकार घेणाऱ्या matang जातीला एकाच गटात टाकली तर मला असं वाटतं की पुन्हा एक मोठी गोची त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्याबद्दलचे सुद्धा तपशील या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढत असताना आणखीनही आम्ही डिक्लेअर केलेले नाहीत की आम्हाला अ गटात पाहिजे की ब गटात पाहिजे की क गटात पाहिजे की ड गटामध्ये पाहिजे. ह्या बाबतीत सुद्धा तपशील समोर येणं गरजेचं आहे. आणि सर्वात खास गोष्ट, अबकड आरक्षण झालं पाहिजे, परंतु अबकड आरक्षणामधली क्रिमिनलची आट रद्द करण्यासाठी आम्ही सर्वांनी रस्त्यावर उतरून लढा दिला पाहिजे. आणि जर त्यातली क्रिमिनलची आट जर रद्द झाली तरच अबकड आरक्षण वर्गीकरणाच्या माध्यमातून समाजामध्ये सामाजिक न्याय प्रस्थापित होऊ शकतो. जर असं होणार नसल तर येणाऱ्या पिढ्याचं मोठ्या पद्धतीनं नुकसान होणार आहे. कारण अडीच हजार वर्षापासून आम्ही ह्या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये गुलाम होतो. आम्हाला एका पिढीला आरक्षण मिळाल्यामुळं आमचा उद्धार कुठल्या प्रकारचा होणार नाही. म्हणून गरिबाला आरक्षण मिळालं पाहिजे, श्रीमंताला नको. हे जे धोरण आहे, हे जे तत्व आहे क्रिमिनलच्या आडून असलेलं, ह्या क्रिमिनलला आम्ही विरोध केला पाहिजे. पण दुर्दैव हे समाजाचं आहे की पूर्ण समाज असं म्हणत की आम्हाला आरक्षण अबकडं मिळालं पाहिजे, आणि ते हे करत असताना क्रिमिनलची पण ते क्रिमिनलबद्दल सुद्धा बोलायला तयार नाहीत. तेव्हा क्रिमिनलची जी आट आहे, क्रिमिनलची आट रद्द जर होणार असेल तरच त्या अबकड आरक्षणातून सामाजिक न्याय प्रस्थापित होऊ शकतो. किंवा अबकड लढाई लढत असताना जात विशेष घटकांना विरोध न करता बाकी समदुखी जातींना सुद्धा सोबत घेण्याची तयारी आमची असली पाहिजे. असं जरी नसेल तर मला असं वाटतं की तो अबकडचा लढा जो आहे तो संकुचित असणार आहे. मुळातच आर एस एस आणि बी जे पी ह्या परिवाराला या ठिकाणी आम्हाला सामाजिक न्याय द्यायचा नाही, तर फक्त जाती जातीमध्ये भांडं लावायचा, त्याचाच एक भाग तर ह्या हा अबकड आरक्षण वर्गीकरण नाही ना, अशा प्रकारची शंका आता वाटायला लागलेली आहे. म्हणून अबकड आरक्षण झालं पाहिजे, परंतु अबकड आरक्षण हे एकट्यानं नाही, एकट्यानं लढायची गोष्ट नाही, मिळवायची गोष्ट नाही, ते सर्वांना मिळून लढावं लागेल. आणि हे करत असताना जात निय जनगणनेचा मुद्दा आम्हाला सोबत घ्यावा लागेल, आणि हेच करताना आम्हाला क्रिमिनलला सुद्धा विरोध करावा लागेल, क्रिमिनलची आट रद्द करावा लागेल. आणि सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे स्वातंत्र्य जातीला आरक्षण देण्याची कुठल्या प्रकारचं तरतूद किंवा प्रावधान हे संविधानामध्ये नाही. जे आम्हाला आरक्षण अबकड नंतर सुद्धा मिळणार आहे, हे अबकडमधलं आरक्षण सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून जर आम्ही विचार केला तर ह्यामध्ये आता शासन प्रशासनातल्या जागा भरण्यासाठी थर्टीन पॉईंट रोस्टर प्रोग्राम आहे. थर्टीन पॉईंट रोस्टर प्रोग्रामनुसार आमच्या शेड्यूल कास्टच्या जर जागा निघाल्या तर एका वर्षी, समजा आता हे दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार पंचवीसमध्ये अ गटाला जर जागा मिळ निघाल्या तर ब गटाला दोन हजार सव्वीसमध्ये निघतील, त्यानंतर क गटाला दोन हजार सत्तावीसमध्ये निघतील आणि क ड गटाला डायरेक्ट दोन हजार अठ्ठावीसमध्ये निघतील. ह्या गोष्टीचा सुद्धा आम्ही विचार केला पाहिजे. आणि फक्त आरक्षणानं आमच्या सगळा विकास होणार नाही, तर आमच्यातलं मेरिटसुद्धा डेव्हलप झालं पाहिजे. आम्ही जर आकडेवारी जर बघितली तर शेड्यूल कास्टमधल्या बुद्धिस्ट असतील किंवा चर्मकार असतील किंवा भंगी असतील, ढोर असतील, ह्या ज्या जाती आहेत, खास करून भंगी आणि ढोर, ज्यांना matang जातीमध्ये खालच्या दर्जाचं समजलं जातं किंवा आमच्यापेक्षा मागासलेले असा आपल्या डोक्यामधला भ्रम आहे. हा भ्रम जर तुमच्या डोक्यातला काढायचा असेल तर तुम्ही एकदा आकडेवारी बघा, साक्षरतेची आकडेवारी बघा, प्राथमिक शिक्षणाची आकडेवारी बघा, माध्यमिक शिक्षणाच्या आकडेवारी बघा, व्यावसायिक शिक्षणातले आकडेवारी बघा. ही सर्व आकडी बघितल्यानंतर आमच्या लक्षात येतं की matang समाज ह्या सर्व आकडेवारीमध्ये सगळ्यात तळाशी आहे. म्हणजे शिक्षणाचं प्रमाण आमच्यामध्ये सर्वात कमी आहे. शिक्षणाचं प्रमाण कमी आहे म्हणजे मेरिटचा अभाव आहे. सरकार अबकड आरक्षणानुसार आम्हाला आरक्षण द्यायला तयार आहे, प्रतिनिधित्व द्यायला तयार आहे, परंतु आमच्यामध्ये ल जे मेरिट खालावलेलं आहे हे मेरिट डेव्हलप करण्यासाठीचा मात्र कुठल्या प्रकारचा प्रयत्न सरकार या ठिकाणी करताना दिसत येत नाही. म्हणून आम्हाला अबकड आरक्षणाची लढाई लढत असतानाच सायमल्टेनियसली आमच्यातलं मेरिट डेव्हलप करण्यासाठी सुद्धा आम्हाला प्रयत्न करावे लागतील. नव्हे ती सरकारची जबाबदारी आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये अबकड आरक्षणाच्या समर्थनात आणि विरोधात मोठ्या पद्धतीनं जन मतांतरे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहेत. तेव्हा मी यामध्ये सांगितलेले जे महत्त्वाचे जे कमिया आणि खामिया जर दूर करून जर अबकड आरक्षणाचा मुद्दा जर पुढे जर नेला, रेटला, तर मला वाटतं खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय या ठिकाणी प्रस्थापित होईल.